दोडक्या घेऊचा होता, मस्त लागता भाजी दोडक्याची ना. काकी माझा हार होयो बनवून, हार होयो बनवून तीन फुटाचो. सगळे लोक थांबले होते एवढा. तर नमस्कार मंडळी, this is Omkar, welcome back to my channel. तर आजच आता सकाळीच उतारलो ह्या का गावाक आणि आता जातो बाजाराक, कारण उद्या गणपतीचो पहिलो दिवस आणि सगळी भाजीपालो काय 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 वस्तू घेऊची आहेत. तर मी आणि आई आता फटाफट आवरलो आणि आता जातो ह्या का आपल्या बाजाराक. आमच्या इथे जवळच कडावल बाजारपेठ हा. तर मुंबईच्या बाजारात आणि गावच्या बाजारात लय फरक हा. म्हणजे इथे जशी म्हणजे इथल्या बाजारातली वाईबच वेगळी आहे. इथे जशी सामान मिळतं, इथे भाजीपालो मिळता, बऱ्यापैकी ते भाजीपाले इथे शेतकऱ्यांच्या शेतात पिकलेले असतात, नॅचरल एकदम मस्त बिना खत पाण्याचे. आणि बरं वाटतं गावाकडे इल्यार बाजारात जाऊ, माझं माका तर पर्सनली जाम आवडता. तर आता जाऊया फटाफट आणि काय काय वस्तू लागतात ते घेऊया. तुमका दाखवतोय की कसा गावाकडे बाजार कसे असतात, कसे भरता बाजार. तर पटापट जाऊया. आणि बंगली छत्री पडली. <laughs> आता बसनी थांबा, बससाठी थांबा होया, कारण गावाकडे कसा की बस अशी फ्रिक्वेन्सी कमी आहे, खूप कमी असता, तर टाइम लागता एक. तर आता एक बस चुकली ना तर परत पुढच्या बससाठी लय टाइम लागतो. म्हणून आता बघूया किती वाजताची गाडी गावता. चला तर फटाफट जाऊया आणि तुमका दाखवतोय मार्केट कसा आहे ते. यो आमचो कडावल बाजार. गर्दी बघ किती आहे आज. त्याच्याकडे मस्त आहे टोमॅटो. आज गर्दी खूप आहे मार्केटमध्ये. गणपतीचा सीझन आहे ना, सगळेच इले आहेत घेऊ. त्याचा डेकोरेशन बेकोरेशनची वस्तू. हे आता मंदिर कडावलीतला.
भारी वाटतं इथल्या मार्केटमध्ये योग एकदम आपल्यासारखी घाण नाही, साफसुथरी. हे सगळं ह्या सगळा आयटम मंडपेचा, तर पूजे आपल्या गणपतीच्या वर मंडपी लावतो ना, त्याची ही वस्तू हे सगळं नीट नीटके आणि साफसुथरे भाजी बिजी गावता, एकदम मस्त वाटत. कांदे बटाटे तर होयच मेन ना. दोडकी आहेत भाडे
दोडकी मोठी नाही
मोठी काय बघूक नाही, पुढे बघूक नाही. हय बघ लहान लयच लहान आहेत. लागतात भारी पण दोडक्याची भाजी वर जास्त होणार होतो, पण आईन आणि आजीन अर्धो अर्धो घेतल्याने. की केळी इकडे लाईटी बिटीचं डेकोरेशन बिकोरेशनचं ह्या दुकान या बाजारात सगळा आमच्या काय होय आता. आणि पुढे एक अभि आता एक शॉपिंग कॉम्प्लेक्स उघडला. हे काय कसे आहे दुकान आहे एकदम मस्त होय डेकोरेशनची. या दुकानात मंडपेचा सगळा सामान आहे बघा, प्रत्येक गोष्ट.
आणि भाजीची केळी
तुझी बुड मग आता सीझन हा, या एवढं असतलीच किंमत.
थंयसर ती बारकी घेऊक बरी होती. किती रुपये? पन्नास रुपये अर्धा देत होते.
मग सगळ्यांकडे तेच किमती आहे. हार आता बघूया याच्याकडे गावता काय.
हे कसले साली?
काकी माझा हार होयो बनवून, हार होयो बनवून तीन फुटाचो मोठो होयो गणपती,
किती किती फुटे?
तीन फुटाचो
एवढे येतलो
हो एवढो.
पंधरा वीस मिनिटां.
गेल्या वर्षाक नेल्लो बनवून भारी एकदम हार बनवा, पांढरी पिवळी सगळी फुला घालून.
गोडे बीच येतले हा, गोडे पण घातले.
होय होय सगळा घाला, जी फुलं असते ती सगळी घाला. येत आहे पंधरा वीस मिनिटां. दोडकी बघित होती आता.
भाजी घ्या, टमाटे घ्या, भाजी घ्या, टमाटे घ्या, भाजी घ्या.
हम्म चांगला गोडा.
ते गावचे दोडके असे असतात आहे. आता पाऊस पडायला लागला, काय खराब नाही ते, एक खराब नाही ते, पावसामुळे हे होत ते.
कशी दिल्यानी
पन्नासला अर्धा.
आता बोला ऐंशी रुपये किलो.
<laughs> काय काका?
ते गाजर बोलले तसे नाही तुम्ही नाही बोलले तर ठीक आहे जेव्हा आता बोलले तर आम्ही का परत बोलू.
दोडक्या घेऊचा होता, मस्त लागता भाजी दोडक्याची ना. तुमची कसली फेवरेट आहे सांगा माका.
चाळीस रुपये पाव.
शेंगे पिंगे. आपलो हार घेऊचो राहिलो ना, आता हार दिलो बनवून, आता जातो आणि हार घेताय, बघूया कसं बनला. निघा निघा आणि पाऊस चालू झालो आता. ह्यो झालो असतो.
काकी हार झालो खया
दाखवा.
खयच्या टोपले?
मध्ये पाऊस होता.
होय.
दोनच.
हम्म, चला. निघता निघता असं धोधो पडाक लागलो पाऊस बघा. सगळे लोक थांबले होते. एवढ्यात घरात जाणार होतो, वाजले बारा.
बिचारे मेहरबानी केली.
तर मंडळी, झाली जी काय हरताळकेची आपली शॉपिंग होती, बाजारात जायचा एक उत्सव होता, ह्या काय सगळा घेतलो. पाऊस जाम पडता, आता जातो घराक. बाकी तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटा एका नवीन व्हिडिओत एका नवीन ठिकाणी. बाकी देवाक काळजी.